मंत्री pankaja munde यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झालाय. छत्रपती संभाजीनगरहून उड्डाण घेण्याआधी हा बिघाड झाल्याचं निष्पन्न झालं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी pankaja munde Latur दौऱ्यावर निघाल्या होत्या. हेलिकॉप्टरमधील बिघाडामुळे त्यांच्या सभांच्या वेळा पुढे ढकलल्या गेल्यात, तर त्या दुसऱ्या हेलिकॉप्टरने आता इतर सभांना हजेरी लावतील. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. सुशांत, काय तांत्रिक बिघाड झाला होता आणि आता पुढे काय प्रोसिजर असेल?
कस्तुरी, आपण जर बघितलं असेल तर जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि याचमुळे सगळे नेते जे आहेत ते प्रचारात व्यस्त दिसत आहेत. pankaja munde देखील आज जिल्हा परिषद प्रचाराच्या निमित्तानं लातूर दौऱ्यावर आहेत. मात्र या दरम्यान त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला. खरं तर छत्रपती संभाजीनगरहून उड्डाण घेण्यापूर्वी बिघाड झाल्याचं निष्पन्न झालं आणि यामुळे pankaja munde जे आहेत त्या दुसऱ्या हेलिकॉप्टरने आता संभाजीनगरला हजेरी लावणार आहेत. कस्तुरी.
बरं, धन्यवाद सुशांत तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.